नमस्कार, मी डॉक्टर अनंत इंगळे the ॲग्रीडॉक्ट्समध्ये आपलं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं रब्बी हंगामामध्ये कांदा बीज उत्पादन हा खूप महत्त्वाचा विषय असतो आणि कांद्याच्या बियाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भेसळ होणे किंवा कांद्याचे बियाण्याची क्वालिटी न मिळणं हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर क्वालिटी बीज उत्पादन कसं करायचं आहे त्या अनुषंगानं आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे, कारण की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा बीज बीज उत्पादनामध्ये काय अडचणी येतात आणि त्या कशा सॉल्व्ह करायच्या आणि त्याच्यातून कसा मार्ग काढायचा आणि क्वालिटी सीड पुढच्या शेतकऱ्यांना कसं आपल्याला देता येईल त्या अनुषंगानं आज आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण बघू की कांदा बीज उत्पादन आपण कधी करतो आणि त्या उत्पादनाचं गणित काय आहे आणि कांदा बियाण्यामध्ये भेसळ का होते. तर कांदा बियाण्यामध्ये भेसळ का होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की कांदा बीज उत्पादन हे जे असतं तर बल्ब टू सीड आणि सीड टू बल्ब, म्हणजे सीड टू बल्ब आणि बल्ब टू सीड, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागतं, सीडपासून बल्ब तयार करावं लागतात, म्हणजे कांदा तयार करावा लागतो आणि तो बल्ब लावून परत आपलं सीड तयार होते. अशी सायकल आपली कंटिन्यू असते. तर प्रामुख्यानं कांदा कांदा पीक जे आहे तर त्यामध्ये दोन प्रकारच्या दोन प्रकार पडतात. त्यामध्ये लाल कांदा आणि गुलाबी कांदा, म्हणजे लाल आणि गावरान कांदा, म्हणजे खरीप हंगामात होणारा लाल कांदा आणि रब्बी आणि उन्हाळी हंगामात होणारा गावरान कांदा, म्हणजे तो थोडा बुरका असतो किंवा गुलाबी कलरचा असतो आणि तो स्टोरेजसाठी यूज केला जातो. लाल कांदा हा स्टोरेजमध्ये जास्त दिवस टिकत नाही, जास्तीत जास्त दोन ते तीन महिने टिकतो. आणि जर गुलाबी कांद्याचा जर आपण विचार केला तर आपण ज्यावेळेस मार्च फेब्रुवारीमध्ये त्याची साठवणूक केली तर तो डिसेंबर जानेवारीपर्यंत आपल्याला साठवता येतो, म्हणजे जवळपास आठ ते नऊ महिने आपण त्याची साठवण करू शकतो. अशा प्रकारचे दोन कांदे प्रामुख्यानं शेतकरी लावत असतात. त्या ब बऱ्याच वेळा काय होतं की जे बीज उत्पादन करणारे शेतकरी विदर्भामध्ये बऱ्यापैकी बीज उत्पादन केले जातं. त्यामध्ये वाशिम असेल, मेहकर असेल, लोणार, चिखली, बुलढाण्याचा काही भाग असेल, त्यानंतर कन्नड असेल, खुलताबाद, त्यानंतर लातूरचा काही भाग आणि सातारा, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काही टॉ स्पेसिफिक ठिकाणीच त्या कांदा कांद्याचं बीज उत्पादन केलं जातं, कारण की त्याला स्पेसिफिक वातावरणसुद्धा लागतं आणि किचकट असल्यामुळं ते शेतकऱ्यांचीसुद्धा टेंडन्सी तशी असली पाहिजे. आणि बऱ्यापैकी काय होतं, आयसोलेशन डिस्टन्सचा प्रॉब्लेम असतो. बऱ्याच वेळा भेसळ होण्याचं जे मेन कारण आहे तर ते आयसोलेशन डिस्टन्स, म्हणजे विलगीकरण अंतर जे आहे दोन प्लॉटमधील ते जवळपास एक किलोमीटर असणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं की एकाच गावामध्ये चार चार पाच पाच वाहनांचं बीज उत्पादन ॲट अ टाईम केलं जातं. जर समजा आपल्या शेजारचा शेतकरी लाल कांद्याचं बीज उत्पादन करत असेल आणि दुसरा शेतकरी गावरान कांद्याचं बीज उत्पादन करत असेल तर त्याचं जर अंतर तेवढं मेंटेन झालं नाही तर त्या ठिकाणी भेसळ होण्याची शक्यता असते. तर त्या अनुषंगानं आपल्याला तोही अवॉइड करणं गरजेचं आहे. बऱ्याच बीज उत्पादन कंपन्या ज्या आहेत त्या काय करतात की एका गावामध्ये एकच वाण देतात. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा काय होतं की एकच वाण दिल्यामुळं काय होतं की आयसोलेशन डिस्टन्सचा त्या ठिकाणी अडचण येत नाही. तर शेतकरी मित्रांनी सुद्धा तो विचार केला पाहिजे की आपला एक ग्रुप करून म्हणजे दहा ते बारा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या गावामध्ये एकाच कंपनीचं किंवा एकाच वाणाचं बियाणं लावलं तर त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं बियाणं पुढील शेतकऱ्यांना मिळू शकतं. त्याचबरोबर हा बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी काय करतात, मार्केटमधून स्वस्त कांदे मिळतात, बीज उत्पादन कंपन्या काय करतात की ॲग्रीमेंटनुसार फिक्स भावामध्ये खरेदी करणार असतात, तर ते कांदे प्रोव्हाइड करतात, ते वेगळा कन्सेप्ट झाला. आणि बऱ्याच वेळा शेतकरी स्वतःच्या लेवलवरती कांदा बीज उत्पादन करतात. ते ब ते त्याच्यामध्ये काय असतं की मार्केटमध्ये जो स्वस्त कांदा आहे, लाल असो किंवा गावरान कांदा आहे, तो त्यांना हजार बाराशे रुपये किलो किंवा क्विंटल किंवा अजूनही कमी भावात मिळतो आणि ते ते कांदा लावतात आणि पुढील वर्षी मग ते व्यापाऱ्याला विकला जातो तो कांदा. त्यामध्ये कुठलंही स्पेसिफिकिसिटी नसते की तुम्ही कोणता कांदा लावला होता किंवा कोणत्या वाणाचा आहे. तो जनरल मार्केटमधला कांदा आणून शेतकरी लावतो आणि व्यापारी तो बियाणं खरेदी करून पुढं पॅक करून विकतो. त्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा कांद्याच्या बियाण्याची ओरड आपल्याला झालेली दिसून येतं. तर हे अवॉइड करण्यासाठी आपण शक्यतो जे नोन व्हरायटी म्हणजे जे बीज उत्पादनामध्ये जी नोन व्हरायटी म्हणजे मा माहिती असलेले वाणाचीच लागवड त्या ठिकाणी केली तर आपल्याला विक्रीतला सुद्धा चांगला भाव त्या ठिकाणी मिळू शकतो. ह्या अनुषंगानं काय होतं, बऱ्याच वेळा गावरान कांद्याचं म्हणून लाल कांद्याचं बियाणं दिलं जातं किंवा लाल कांद्याचं म्हणून गावरान कांद्याचं बियाणं दिलं जातं आणि मोठ्या प्रमाणात ओरड आपल्याला झालेली त्या ठिकाणी दिसून येते आणि त्यामुळे भावाची कमी जास्त झालेली आपल्याला दिसते आणि कांदाचं जे बीज उत्पादन आहे आपल्याला डिस्टर्ब झालेलं दिसतं. हे सगळं अवॉइड करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण जे कांद्याचा वाण माहीत आहे किंवा कंपन्यांचं जे बीज उत्पादन आहे किंवा महाबीजचं बीज उत्पादन असेल किंवा एन एस सीचं बीज उत्पादन असेल किंवा विद्यापीठांचं बीज उत्पादन असेल, त्या धर्तीवर जर आपण बीज उत्पादन शेतकरी मित्रांनी केलं तर थोडं आपल्याला त्या ठिकाणी शाश्वत म्हणजे हमी भाव भेटू शकतो आणि त्यातून चांगलंही म्हणजे पुढील ज्या गोष्टी त्या लाँग टर्म होऊ शकतात, म्हणजे शेतकऱ्या पुढील शेतकऱ्यांना सुद्धा चांगलं बियाणं त्या ठिकाणी मिळू शकतं. तर आपल्याला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर त्यामध्ये आपल्याला कोणते वाण आहेत जे मार्केटमध्ये आहेत, तर ते आपण जर ग ज पावसाळी कांद्याचा विचार केला तर फुले समर्थ असेल, हा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा आहे, काही डी ओ जी आरचे वाण आहेत, त्याच्यानंतर काही I C आरचे वाण आहेत, त्यांची जर आपण लागवड केली तर ते झालं आपल्याला बल्ब आपल्याला तयार करावं लागेल खरीपमध्ये, त्यानंतर नोव्हेंबरमध्ये त्याची हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण त्याची लागवड करू शकतो. त्यानंतर जे साठवणुकीचा कांदा आहे तो आपण डायरेक्ट परचेस करून, कंपनी परचेस करून तो शेतकऱ्यांना देते आणि त्याची बीज उत्पादन. हे झाले दोन कन्सेप्ट. तर आपल्याला कोणता कांदा लागवड करायचा आहे त्यामध्ये प्रामुख्यानं लाल की गावरान हे दोन्ही आपण ठरवणं गरजेचं आहे आणि वाण निवडूनच त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर प्रामुख्यानं कांदा बीज उत्पादन सुरू करताना सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो बल्ब सिलेक्शन, म्हणजे आपल्याला कुठल्या प्रकारचा कांदा लागवडीसाठी निवड करायचा. तर बल्ब सिलेक्शन करताना आपल्याला लाल कांदा किंवा गावरान कांदा, गावरान कांदा असेल तर तो साठवणुकीचा असतो आणि लाल कांदा हा फ्रेश हार्वेस्ट केलेला असतो. फ्रेश हार्वेस्ट केलेला कांदा बऱ्याच वेळा काय होतो की तो कवळा असतो किंवा तणनाशक मारून त्याला अर्ली मॅच्युरिटी करून त्याला काढलेला असतं, कारण की बाजारभाव वाढलेले असतात, तर तो आपल्याला अवॉइड करायचा आहे. आपल्याला क्वालिटी कांदा जो म्हणजे बऱ्यापैकी मीडियम साईजचा कांदा आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. मीडियम साईजचा कांदा निवडायचा आहे, त्याच्याबरोबर जोड कांदा आपल्याला त्या ठिकाणी टाळायचा आहे. वेगवेगळा समजा जर पूर्ण लाल कांदा असेल त्याच्यात जर कुठं पांढरा किंवा बुरका कांदा आला तर तो त्या ठिकाणी काढून टाकायचा आहे. आणि गुलाबी कांद्यामध्ये जर जास्त प्रका प्रमाणात लाल कांदा आला तर तो काढून टाकायचा आणि बुरका कांदासुद्धा काढून टाकायचा. अशा प्रकारे कांद्याची सॉर्टिंग करून डिसीज फ्री म्हणजे रोग फ्री, रोग नसलेले, काजळी न आलेले कांदे आपल्याला त्या ठिकाणी निवडायचे. सडलेले कांदे आपल्याला त्या ठिकाणी अवॉइड करायचे. डो जोड कांदा जो असतो, दोन कांदे चिटकलेले कांदे असतात ते सुद्धा त्या ठिकाणी काढून टाकायचे. अशा प्रकारे आपण कांद्याचे लागवडीसाठी निवड करू शकता. जास्त मोठाही कांदा आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा नाही, जास्त बारीक कांदासुद्धा निवडायचा नाही. मीडियम साईजचा कांदा जर आपण निवडला तर बऱ्यापैकी चांगलं त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे काय होतं की मोठ्या साईजचा जर कांदा निवडला तर आपल्याला जास्त कांदे लागतात. छोट्या साईजचा कांदा निवडला तर त्याची वा उगवून लवकर होत नाही आणि त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे मीडियम साईजचा कांदा आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. तर अशा प्रकारचे अशा प्रकारचा कांदा हा जो आहे आता हा गावरान कांदा आहे, म्हणजे गुलाबी जो उन्हाळी कांदा किंवा रबी हंगामात घेतला जाणारा साठवणुकीचा कांदा आहे. अशा प्रकारचा जर कांदा आपण निवडला चांगल्या कलरचा तर याला पुढं चांगलं मार्केट मिळू शकतं. त्याचबरोबर लाल कांद्याचा जर निवड केली तर लाल कांदा थोडा याच्यापेक्षा छोटा असतो, त्याचीसुद्धा आपण चांगल्या प्रकारे निवड करू शकता. अशा प्रकारे कांद्याची निवड आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर लागवडीचा जो हंगाम येतो तो कधी असला पाहिजे, तर बऱ्याच वेळा काय होतं की लागवड आपण बरेच शेतकरी लवकर करतात, तर लवकर लागवड करणं हे आपल्याला त्या ठिकाणी टाळायचं आहे. का कांद्याला काय होतं की सुरुवातीच्या काळात थंडी आणि नंतरच्या काळात थोडी गरमी असणं आवश्यक आहे. तर त्या अनुषंगानं आपण ऑक्टोबरच्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून समोर लागवड करू शकतात. बरेच शेतकरी काय करतायत आता की तूर पिकाचं शेत खाली झाल्यानंतर डिसेंबरमध्ये सुद्धा लागवड करतात, त्यासुद्धा कांद्याला चांगलं उत्पादन आपल्याला मिळालेलं दिसतंय. परंतु लागवडीचा जो मुख्य कालावधी आहे कांदा बीज उत्पादनाचा तो नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर एक नोव्हेंबर ते एक एकतीस म्हणजे तीस नोव्हेंबरपर्यंत आपण कधीही लागवड करू शकतो. लाल कांदा असो किंवा गावरान कांदा असो, दोन्ही प्रकारच्या कांद्यांची. त्यानंतर लागवड करताना आपल्याला अंतर किती ठेवायचं आहे तर ते आपण अडीच ते तीन तीन फुटापर्यंत कांद्याची लागवड करू शकता किंवा पट्टा पद्धतीनं जर आपण लागवड केली तर दोन ओळीतलं अंतर अडीच फूट आणि नंतर दीड फूट किंवा सव्वा फूट असं आपण ठेवू शकतो. त्या पद्धतीनं जर आपण ड्रीपवरती लागवड केली तर ड्रीपची लाईन टाकायची आणि दोन्ही साईडनं त्या ठिकाणी आपण कांद्याच्या दोन लाईन लावू शकता. त्यानंतर अडीच फूट अंतर ठेवायचं, सव्वा फूट दोन ओळीतील अंतर, परत अडीच फूट सव्वा फूट अशा प्रकारची त्या ठिकाणी आपण लागवड करू शकता. जर सा सलग लागवड करायची असेल तर अडीच ते तीन फूट आपण सलग अंतर त्या ठिकाणी सो सोडू शकतो दोन ओळीतील. आणि दोन झाडातील आपल्याला हे अंतर जे आहे तर पंचवीस ते तीस सेंटीमीटर म्हणजे वीस ते तीस सेंटीमीटर आपण अंतर ठेवू शकता. म्हणजे पाऊण फुटापर्यंत जरी अंतर आपण ठेवलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले प्रकारचे झाडं त्या ठिकाणी आपल्याला बसतात. आणि एकरी झाडांची संख्यासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी राखणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त दाटी होणार नाही किंवा म्हणजे चांगल्या प्रकारचं हवामान खेळतं राहील अशा अनुषंगानं जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. शक्यतो पट्टा पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपल्याला शेवट म्हणजे जेव्हा टोळ येतात म्हणजे फुलं येतात तेव्हा आपल्याला फिरता आलं पाहिजे त्यामध्ये. तर त्या अनुषंगाने थोडं अंतर चार फुटावरती आपण ड्रीप टाकलं तर व्यवस्थित आपल्याला सव्वा तीन अडीच ते तीन फुटाचा मधला गॅप भेटतो आणि त्याच्यात आपल्याला फिरता येतं. असं जर नियोजन केलं तर चांगलं त्या ठिकाणी उत्पादन आपल्याला घेता येतं. त्यानंतर लागवड करताना आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. कांदा बऱ्यापैकी काय असतं की कांद्या पी कांद्यामध्ये मर मर हा रोग येत असतो, कांदा सड कांदा सड होत असते लागवड केल्यानंतर. त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक असे दोन्ही प्रकारची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की हुमणी अळीचा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव दिसतो, त्याचबरोबर कटवमचा प्रादुर्भाव दिसतो, काही इतर जे जमिनीतील किडी आहे त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला त्याच्यावर झालेला दिसतो, त्याचबरोबर बुरशीचा प्रादुर्भाव दिसतो आणि पीळ पडलेला सुद्धा आपल्याला दिसतो. त्या अनुषंगाने आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यामध्ये नवीन जे कीटकनाशक प्लस बुरशीनाशक असे कॉम्बिनेशन आलं त्यामध्ये वार्डन किंवा पी सी टी चारशे दहा हे दोन आहेत ते आपण वापरू शकता. किंवा सेपरेट जर वापरायचं असेल आपल्याला तर थायमोथॅक्झम तीस एफ एस हे प्रति दहा लि एक लिटर पाण्यात दहा पाच मिली आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड पण दोन ते तीन ग्रॅम वापरू शकता किंवा कार्बेंडायझिम प्लस मँगोजेब दोन ते तीन ग्रॅम आपण वापरू शकता. अशा प्रकारची आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकता. ह बीज प्रक्रिया करून आपल्याला कांदा थोडा सुकवणं गरजेचं आहे, डायरेक्ट लावायची गरज नाही आहे, असंही आपण करू शकता. किंवा बीज प्रक्रिया जर आपला कांदा जुना कांदा असेल तर तो कापला नाही तरी चालतो, जर नवा कांदा असेल तर त्याला आपल्याला कापून दोन चार दोन तीन दिवस त्या ठिकाणी पडू देणं गरजेचं आहे, नंतर बीज प्रक्रिया करून आपल्याला लावायचं आहे. लागवड करताना काय होतं की बऱ्याच वेळा आपल्याला कोरड्यात लागवड करतात शेतकरी, पण परंतु कोरड्यात लागवड न करता आपण काय करायचं आहे, सुरुवातीला जर आपण जमीन ओलून घेतली किंवा आपल्या जमिनीत थोडीफार ओलावा असेल तर आपण त्या ठिकाणी काकरे मारून काकऱ्या काढायच्या, सरी काढायची त्यामध्ये आणि सरीमध्ये खत टाकून मग नंतर लागवड करायची. खत व्यवस्थापन करताना आपल्याला त्यासोबत सुद्धा ग्रॅन्युअल कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. खत व्यवस्थापन करताना कोणतं खत वापरायचं हा सगळ्या शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा असतो. त्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी किंवा वीस वीस झिरो तेरा या खतांचा वापर करू शकता. त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस आपण एकरी दीड बॅग किंवा डी डी ए पी असेल तर एक ते सव्वा बॅग आपण त्या ठिकाणी वापरू शकता. वीस वीस झिरो तेरा जर वापरलं तर आपल्याला दोन बॅग त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्याला दोन ते चार किलो जे आहे तर क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल जे फर्टेरा म्हणून आपल्याला मार्केटमध्ये मिळतं किंवा थायमेथॉक्झम प्लस फिप्रोनिल जे ग्रॅन्युअल कीटकनाशक आपल्याला मार्केटमध्ये मिळतं ते तीन ते चार किलो या खतामध्ये मिसळून आपल्याला समोर टाकायचं, जेणेकरून काय होईल की आपल्याला त्या ठिकाणी जे कीड असेल त्याचा नियंत्रण आपल्याला ठिकाणी करता येईल. अशा प्रकारे आपण खत व्यवस्थापनसुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की पाणी व्यवस्थापन कसं करायचं, तर कांदा लागवड करताना लगेच पाणी नाही द्यायचं त्याच दिवशी.
थोडाफार ओलावा असल्यानंतर दोन दिवस जाऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण स्प्रिंकलरनं किंवा ठिबक जर टाकला असेल तर ठिबकचं सुद्धा पाणी त्या ठिकाणी लावू शकता. जास्त पाणी दिलं तर कांद्याची उगवण होत नाही, त्याला थोडं गरम हवामान जर सुरुवातीला मिळालं तर त्या ठिकाणी चांगली उगवण त्या ठिकाणी होते. म्हणजे आपल्याला जास्त पाणी त्या ठिकाणी द्यायचं नाही, मग पाणी थोडंफार म्हणजे मीडियम पाणी जर आपण दिलं, म्हणजे पोच पाणी म्हणतात त्याला, ते जर आपण दिलं तर त्या ठिकाणी चांगली उगवण त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. जर ड्रीपवरती आपण केलं तर दररोज दररोज पाणी नाही द्यायचं आहे आपल्याला, सुरुवातीला सुरुवातीच्या काळात थोडं पाणी कमी प्रमाणात द्यायचं. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी कांदा कांद्याचं जे हे तर ते आपण कांदा लागवड नंतर खत व्यवस्थापनसुद्धा पाहिलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की कांदा पिकामध्ये सुरुवातीच्या काळात थ्रिप्स असेल किंवा तुडतुडे असेल यांचा प्रादुर्भाव होतो. त्याचबरोबर पीळ पडलेली आपल्याला दिसते, त्यासाठी फवारणी आपल्याला करणं गरजेचे असतात. त्याचबरोबर काय होतं की खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापनसुद्धा करणं गरजेचं असतं. तण व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आपल्याला ऑक्झिफ्लुरोफेन जे आहे तर पहिल्या सुरुवातीच्या म्हणजे जोपर्यंत फ्लावरिंग येत नाही त्याच्या अगोदरच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपण वा तणनाशकाचा वापर शक्यतो त्या ठिकाणी टाळायचा आहे. तर त्यामध्ये आपण सुरुवातीच्या वीस ते पंचवीस दिवसाच्या काळामध्ये तणनाशक वापरू शकता. त्यानंतर त कीड व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आपण थायमेथॉक्झम प्लस लॅमडा सायलोथ्रिन किंवा फ्लोनिकॅमाइड किंवा डायफेन्थुरॉन प्लस पायरोप्रॉक्झिफेन किंवा थायमेथॉक्झम या कीटकनाशकांचा वापर करू शकता. किंवा जर आपल्याला आळी वाटत असेल तर त्याचासुद्धा दुसऱ्या कीटकनाशका म्हणजे फ्लुबेंडामाइड प्लस डेल्टामेथ्रिन किंवा नोवेलोरॉन प्लस इमेमेक्टिन यांचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर वाढीच्या अनुषंगानं आणि बुरशीजन्य रोगांच्या अनुषंगानं आपण सुरुवातीच्या काळामध्ये थायपनेट मिथाईल किंवा कार्बेंडाझिम याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर वाढीची जी अवस्था आहे त्यामध्ये एकोणावीस एकोणावीस आणि मायक्रोन्यूट्रंट किंवा अमिनो ॲसिडचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला शक्यतो कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे. आपण त्या ठिकाणी जैविक कीटकनाशक आणि जैविक बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्याचबरोबर मध्ये एकदा काय आहे की बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे जर ड्रिपची व्यवस्था असेल तर आपण त्या ठिकाणी कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि स्ट्रेप्टोमायसिनची ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे आणि एक फवारणीसुद्धा त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं की आपल्याला बॅक्टेरियल ब्लाईट असेल किंवा बॅक्टेरियल विल्ट असेल किंवा फंगल विल्ट असेल त्याचा त्या ठिकाणी कंट्रोल करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड तीनशे ते पाचशे ग्रॅम आणि स्ट्रेप्टोमायसिन वीस ते वीस ग्रॅम, प्लॅन्टोमायसिन असेल तर ते तरी चालेल याचे आपण, आणि थायमेथॉक्झम तीस एफ एस पाचशे मिली हे प्रति एकर ड्रेंचिंग करायचं आहे तीस दिवसाचा कांदा असताना. आणि त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की फुल फुलावस्थेमध्ये बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी कीटकनाशकाचा वापर करतात, त्यामुळे काय होतं की जे बीज हनीबी आहे म्हणजे मधमाशीची त्याचा त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि हनीबी आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला आलेली दिसत नाही. तर त्या अनुषंगानं आपल्याला शेवटच्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस फुलं फुलं लागतात म्हणजे टोळ लागतात त्यावेळेस आपल्याला कीटकनाशक आणि केमिकल बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे. त्यामध्ये आपण मेटॅरायझियम किंवा बॅट बॅसिलस किंवा व्हर्टिसिलियमचा वापर करू शकता. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये आपण सिडोमोनस किंवा थायमे ट्रायकोडर्माचा वापर करू शकता. त्याचबरोबर जे मायक्रोन्युट्रिएंट असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू आणि ॲमिनो ॲसिड यांचा वापर आपण त्या काळात करू शकता. असं जर आपण निवड नियंत्रण केलं तर बऱ्याच वेळा काय होतं की ऑर्थोसिलिसिक ॲसिड आणि जिब्रेलिक ॲसिडचा जर वापर आपण फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये कांदा पिकामध्ये केला तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं गोंडा बोंडां गोंड्यांची संख्या म्हणजे टोळा टोळ जे पडले गोंड्यांची संख्या वाढते आणि त्याचबरोबर त्यातील जे बी भरण्याची क्षमता आहे ती वाढते. त्याचबरोबर शे झाडाला ताकद मिळायला काय होतं, जिब्रेलिक ॲसिड आणि ऑर्थोसिलिक ॲसिड ऑर्थोसिलिसिक ॲसिड यांच्यामुळे काय होतं की झाडाला ताकद मिळते. त्यामुळे काय होतं की आपले बियाणे भरण्यामध्ये चांगला फायदा आपल्याला झालेला दिसून येतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आमच्या कांदा पिकामध्ये मधमाशी येत नाही किंवा येण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यासाठी कांदा लागवडी सु लागवडीच्याच वेळी नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण काय करतो की कांदा लागवड करताना काय करायचं की काही सूर्यफुलाच्या असेल, काही मोहरीच्या असतील, काही तागाचे झाडं असतील किंवा केनापचे झाडं असतील, ज्या झाडांवरती बऱ्या प्रमाणात मधमाशी येते म्हणजे पिवळ्या कलरचे किंवा निळ्या कलरचे ज्यांचे फुलं आहेत, आता सूर्यफुलं असेल किंवा मोहरी असेल यांचे पिवळ्या कलरचे फुलं असतात. त्याबरोबर जवस असेल तर जवसचे निळ्या कलरचे फुलं असतात आणि काही जे दुसरे झाडं आहेत इतर केनाप वगैरे आहेत त्यांचे लाल कलरचे फुलं असतात. अशा वेगवेगळ्या कलरचे जे फुलाचे झाडं आहेत तर ते आपल्याला काय करायचे, सुरुवातीच्या कांदा लागवड करताना एकदा आणि कांदा लागवड झाल्यानंतर दहा दिवसांनी एकदा अशा दोन टप्प्यात आपल्या झाडा शेतामध्ये दहा दहा पाच पाच दहा दहा पाच दहा पाच पाच दहा दहा झाडं त्याचे लावायचे. तागाचे सुद्धा आपण झाडं लावू शकता. कांदाचं काय आहे, कांद्यामध्ये पन्नास ते साठ दिवसांनी फूल लागायला सुरुवात होते. त्या अशा ह्या सर्वच जे झाडं आपण सांगितले, ज पिकं सांगितले त्यामध्ये सुद्धा पस्तीस ते चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान फुल लागायला सुरुवात होते. त्यामुळे कांदा लागवड केल्यानंतर ते दहा ते पंधरा दिवसांनी आपल्याला त्या ठिकाणी लावायचे, म्हणजे कांदा आणि ते दोन्ही सेम फ्लावरिंगला येतात. तर मग त्यावेळेस काय होतं की त्या झाडांवरती मधमाशी विजिट म्हणजे भेटा येते, त्यावेळेसच कांदा पिकामध्ये आपल्याला आलेली दिसते. म्हणजे कांदा पिकाचं काय आहे तर पांढऱ्या कलरचं फुलं असल्यामुळे काय होतं की अट्रॅक्शन कमी असतं, मधमाशांचं अट्रॅक्शन हे पिवळा किंवा रेड असेल किंवा निळा असेल अशा फुलांवरती जास्त असतं. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी तशा प्रकारचे फुलाचे झाडं लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये ओलावा कायम राहील याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि आपल्या शेताच्या बाजूला झाडं जे आहेत तर ते झाडं तोडायचे नाही अशा काळामध्ये, ज्या जेणेकरून आपल्या कांदा पिकामध्ये मधमाशांची संख्या वाढेल. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी जे तर कांदा पिकाची लागवड ही खालच्या भागामध्ये करतात, तर खालच्या भागामध्ये कांदा पिकाची लागवड करणं टाळायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं धुक्यामुळं आणि धुई जर आली बी भरण्याच्या अवस्थेमध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला बिया बियाण्याच्या भरण्यावरती आपल्याला मोठा परिणाम झालेला दिसतो. आपण बियाणं त्या ठिकाणी चांगलं भरत नाही आणि बियाण्याची क्वालिटी आपल्याला मिळत नाही. तर धुकं जर धुकं वगैरे जर दिसलं तर त्यावेळेस आपल्याला शेकोटी करून किंवा धू धूर करून त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर नियंत्रण करणं गरजेचं आहे किंवा चांगल्या बुरशीनाशकाचा त्या ठिकाणी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर करण्याचा आहे. तर चांगली बुरशीनाशकं कोणतेही त्यामध्ये आपण ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस डायफेनोकेनाझॉल किंवा क्लोरोथिनॉल प्लस मेटॅलॅक्झिल किंवा पायरेक्लोस्ट्रोबिन अशा प्रकारचे बुरशीनाशकं आपण त्या धुक्याचा जर संभाव्य अंदाज असेल तर त्यावेळेस आपल्याला वापरणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी धुक्यावर कांदा पिकाचं बीज भरण्यावरती आपण त्या ठिकाणी नियंत्रण क चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. त्याच वेळेस आपल्याला कांदा बीज उत्पादन चांगली क्वालिटी मिळावी या अनुषंगानं आपल्याला त्या ठिकाणी zinc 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 E D T किंवा zinc plus calcium plus boron असं कॉम्बिनेशन असलेलं किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू असलेलं कुठलंही की मायक्रोन्युट्रिएंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आपण त्या वेळेस फुल अवस्थेमध्ये वापरलं, झिरो बावन्न चौतीस किंवा इतर जे विद्राव्य घटक आहेत जे बीज उत्पादनासाठी चांगले असतात त्यांचा आपण त्यावेळेस जर वापर केला तर आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे आपण त्याचबरोबर मधमाशींच्या जे तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे की जे छोटे छोटे माठ असतात त्याच्यामध्ये पाणी ठेवून आपण शेतामध्ये दोन चार ते जर ठेवले तर किंवा नस रसवंती जे असते रसवंतीवर ऊसाचं जे पाचट असेल तर ते ऊसाचं पाचट आणून आपण शेतामध्ये थोडंफार टाकलं तर आपल्याला त्याच्यावर सुद्धा मधमाशी आलेली दिसते. बरेच शेतकरी काय म्हणतात की आपण कांदा पीक जर फुलं फुलोरा अवस्थेत असेल तर आपण त्या ठिकाणी ते साडी वगैरे फिरवलं, धोतर वगैरे फिरवलं तर त्याचा फायदा होतो का? तर बऱ्याच वेळा सांगणं असं असेल की बऱ्याच वेळा हे कांदा पीक हे हायली क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे, म्हणजे जवळपास एक किलोमीटरवर जर ती असेल तर वाई म्हणजे हवेनं सुद्धा त्याचं पॉलिनेशन त्या ठिकाणी होतं. जर नॉर्मल हवा, आता जशी हवा चालू आहे एवढी जरी हवा असेल तर त्यांना त्याचं पॉलिनेशन होत असतं. त्याच्यामुळं जास्त घाबरून जाण्याची गरज नाही. आणि बऱ्याच वेळा आपण काय करतोय की त्याला डिस्टर्ब करतोय, धोतर ओढून किंवा साडी ओढून काय होतं की ते गोंडे तुटतात आणि ज्यावेळेस एवढ्या बाया त्यामध्ये चालायला जाताल किंवा हे होईल तर त्यामुळे काय होतं की गोंडे तुटून आपल्याला त्या ठिकाणी जास्त लॉस होतो. त्यामुळे ती गोष्ट आपण शक्यतो टाळली तर बरं राहील. आपण ज्या मधमाशांना अट्रॅक्ट होणाऱ्या गोष्टी त्या आपण त्या ठिकाणी करू शकता किंवा मधमाशांच्या पेट्या आपण त्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला दुसरा जो काय करायचं आहे की आपण फक्त चालत जरी गेलो, कांदा पिकामधून जस्ट चालत जरी आपण गेलो तर त्यानंसुद्धा पॉलिनेशन होतं. आपण दोन म्हणजे दोन दोन दिवसांनी एक एक दोन दोन चक्रा जरी आपण घरच्या घरी त्यामध्ये मारल्या तर त्यानंसुद्धा पॉलिनेशन होतं. नॉर्मल हवा जरी असली तर त्यानं पॉलिनेशन होतं. जास्त म्हणजे हायली क्रॉस पॉलिनेटेड असल्यामुळे जास्त अडचण नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं मधमाशीचा रोल नाही आहे, त्यामध्ये इतर किडीसुद्धा म महत्त्वाचा रोल प्ले करतात कांदा कांद्याच्या पॉलिनेशनमध्ये. त्यामुळे जास्त घाबरून जाण्याची सुद्धा गरज नाही. मधमाशी जरी जर नाही दिसली, शक्यतो बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही ज्यावेळेस जाता अकरा बारा वाजता तर त्यावेळेस तुम्हाला मधमाशी शेतामध्ये दिसणारच नाही. मधमाशी एकतर सकाळच्या टाईमला असते किंवा संध्याकाळच्या टाईमला असते, त्यामुळं घाबरून जाण्याची गरज नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं की या गोष्टीला समोर ठेवून मधमाशीचे अट्रॅक्टंट म्हणून काही विकल्या प्रोडक्ट विकल्या जातात, त्यालासुद्धा बळी आपल्याला पडायचं नाही. आपल्या नैसर्गिक ज्या गोष्टी त्या करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा खर्च वाढणार नाही आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. कांदा कांदा बीज उत्पादनामध्ये आपण जर विचार केला तर आपल्याला आर्थिक गणितसुद्धा बघणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की फक्त लावतात आणि कांद्याला बऱ्याच वेळा काय होतं की भाव मिळत नाही मार्केटमध्ये आणि मग ते बी तसंच पडतं. आणि कांदा बियाणं कसं आहे की एक दिवस एक वर्ष जरी म्हणजे चार पाच सहा महिने जरी गेले तर त्याचं जे जर्मिनेशन आहे ते डायरेक्ट पन्नास टक्क्यानं कमी होऊन जातं. म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही काढलं तर नव्वद टक्के नव्वद ते शंभर टक्के जर्मिनेशन असतं पहिल्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये ते कमी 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 होत सहा महिन्यानंतर ते पन्नास टक्क्यावरती येतं आणि एक वर्षानंतर ते लगेच तीस ते चाळीस टक्क्यावरती आलेलं आपल्याला दिसतं. बऱ्याच वेळा यामुळं काय होतं की पहिल्या वर्षी जर बियाणं विकलं नाही तर ते दुसऱ्या वर्षी शेतकरी पूर्णपणे लॉसमध्ये जातो. कारण की जर आपल्याला कांद्याचं बीज उत्पादन करायचं असेल तर आपल्याला कांदे विकत घेणं गरजेचं आहे. त्यासाठी जवळपास समजा दहा पन दहा ते पंधरा क्विंटल कांदे आपल्याला एका एकरसाठी लागतात, तर त्याला जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये तो खर्च होतो आणि इतर पंचवीस ते तीस हजार म्हणजे जवळपास एका एकराला पन्नास हजार रुपये खर्च आपल्याला कांदा बीज उत्पादन घेण्यासाठी लागतोय या वर्षीचा जर विचार केला तर. आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर एकरी जवळपास अडीच ते तीन क्विंटल, म्हणजे काही शेतकऱ्यांना दोन क्विंटल, काही शेतकऱ्यांना अडीच ते काही शेतकऱ्यांना जर चांगले असेल तर अडीच तीन क्विंटलपर्यंत उत्पादन होतं. तीन ते चार क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन झालेलं आपल्याला दिसतं. परंतु आपण अडीच क्विंटल जरी पकडलं, अडीच ते तीन क्विंटल, तर बऱ्याच कंपन्या पन्नास ते साठ हजारपर्यंत भाव देतात. साठ हजार जरी पकडला आपण, साठ दुनी एकशे वीस आणि तीस म्हणजे दीड लाखाचं बियाणं त्या ठिकाणी होतं. पन्नास हजार रुपये खर्च जर गेला तर जवळपास ऐंशी ते एक लाख, ऐंशी हजार ते एक लाख रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला राहतात जर त्यांना हमी भावाचं बियाणं घेतलं असेल आणि अडीच ते तीन क्विंटल बियाणं झालं तरचा हा विषय. आणि जर हमी भावानं बियाणं नाही घेतलं तर हमी भावाचा जर आपण कांदा नाही घेतला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लॉस आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो आपण हमी भावाचं आणि जी कंपनी चांगलं बियाणं देते, चांगलं पॅकेज देते किंवा चांगलं स्टेटस आहे त्या कंपनीचं, त्याचंच बियाणं आपण घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की काय आहे की जर्मिनेशनवरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. बीज उत्पादन कंपन्या काय करतात, जेवढी क्वालिटी आपल्याला मिळेल तेवढं चांगलं भाव त्या बियाणं बियाणे शेतकऱ्याला देऊ शकतात. तर शक्यतो नव्वद टक्क्यापेक्षा चांगलं जास्त जर्मिनेशन मिळेल यासाठी आपल्याला वरील आपण जे सांगितलं आहे ह्या जर गोष्टी आपण केल्या, व्यवस्थित जर केल्या तर आपल्याला चांगलं त्या ठिकाणी उत्पादन मिळू शकतं आणि चांगल्या क्वालिटीचं बियाणं त्या ठिकाणी आपल्याला मिळवता येईल. त्यामुळं काय होईल की आपल्याला श ऐंशी ते एक लाख रुपये, ऐंशी हजार ते एक लाख रुपये जर आपल्याला राहायचे असेल तर तर आपण कांदा बीज उत्पादनाकडे जाऊ शकता. जर आपल्याला पन्नास हजारापेक्षा जर कमी रुपये राहत असेल तर आपण त्या ठिकाणी न जा गेलेलं बरं, कारण की त्यामध्ये रिस्क खूप म जास्त फॅक्टर आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळा बियाणं विकले जात नाही आणि ते अंगावर पडल्यामुळे काय होतं की आपलं एक सीझन वाया जातं. त्यामुळे शक्यतो आपण ज्या हमी भावाच्या हमी भाव देणाऱ्या कंपन्या त्यांचं बीज उत्पादन घेतलं तर चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. अशा प्रकारे हा संपूर्ण कांदा बीज उत्पादनाचा टप्पा होता. उत्कृष्ट कांदा बीज उत्पादन कसं करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं आहे. आपल्याला जर काही अडचणी असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलही आपण कमेंट करू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.